जनतेनं प्रतिनिधींना विधानसभेत कामकाज करण्यासाठी पाठवलं आहे. त्या जनादेशाचा अवमान करत बहिष्कार घालणं हे विधिमंडळ लोकशाहीला अशोभनीय कार्य आहे अशी प्रतिक्रिया आमदार राहुल नार्वेकर यांनी व्यक्त केली आहे. शपथविधीवर बहिष्कार घालणं म्हणजे स्वतःच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणं असा टोलाही त्यांनी लगावला.
विधानसभेत काम करण्यासाठी पाठवलेलं आहे, त्या मॅन्डेटचा अवमान करत आपण अशा प्रकारचा बहिष्कार करत असाल तर संसदीय लोकशाहीला हे अशोभनीय असं कार्य आहे मला असं वाटतं. आणि बहिष्कार टाकून आपण स्वतःच्याच निवडी संदर्भात शंका उपस्थित करत आहात का, असा एक प्रकार किंवा अशी एक विचार हा लोकांसमोर येत आहे. शपथ घेईपर्यंत विधानसभेच्या कामकाजात त्यांना सहभाग घ्यायला मिळणार नाही आणि त्यामुळे विधानसभेच्या कामकाजात भाग घ्यायचा असेल तर शपथ घेतल्याशिवाय आपण भाग घेऊ शकणार नाही.
विधानसभा अध्यक्षपदाबाबत पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. पक्षानं आतापर्यंत आपल्याला भरपूर काही दिलं असून यापुढे देखील पक्ष देईल ती जबाबदारी आपण पार पाडू असं सांगत आपण पक्षाकडे कोणत्याही प्रकारची मागणी केली नसल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं.